का कुणावर फुगावं? इथे आयुष्यही आपलं आणि यातली माणसेही आपलीच. चार क्षणांचं आयुष्य यात का वाया घालवायचं? मनात द्वेष ठेवून का उगाचच कुढत बसायचं? येईल त्याला येऊन द्यायचं, जाईल त्याला जाऊन द्यायचं. आपणही थोडं हसायचं, इतरांनाही थोडं हसवायचं. थोडं जगायचं, थोडं जगायला शिकवायचं. जगायचं असं की आपण नसतानाही या जगात आपलं नाव घेऊन कोणीतरी समाधानाने हसलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला आनंदमय, सुखी, समृद्धी आणि तुमच्या सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. आठवड्याची सुरुवात छान आपली अशी झालेली आहे आणि मुलांनाही शाळेत सोडून आलेली आहे. तर टिफिनमध्ये आज त्यांना छानपैकी शिमला मिरचीची भाजी आणि त्यात थोडेसे हिरवे वाटाणे टाकून भाजी बनवलेली होती. आणि त्यानंतर मग अक्षूला सोडून आल्याच्या नंतर थोडासा चहा बनवला, जरा वेळ बसले आणि जेवण लगेच बनवून घेतलं होतं, कारण आज थोडीशी दुपारी पण थोडी कामं आहे. तर पटापट दिवसभराचे दुपारी कामे आवरून घेतलेली होती. किचनही आवरून झालेलं होतं छानपैकी. एकदम छोटंसं झाड आहे हे, पण याला महिन्यातून दोन ते तीन फुलं छान येतात. एकदम सुंदर पिवळे फुलं येतात याला. आणि जसं लाल जास्वंद असतं तसंच पिवळं जास्वंद येतं. दत्त महाराजांना पिवळी फुले अर्पण करतात. इथे मी मार्केटमधून संत्रीसारखाच किन्नू नावाचा पदार्थ आणला होता. काय रेवा दिसते का? रेवा झोपलेली असेल अक्षू.
खाली जाऊन बघू, खाली जाऊन बघू.
हा बघ बघ कुठे आता नाही रे बाळा, सगळे झोपलेले असतात दुपारच्या वेळेस.
हा नाही, जाऊ दे ना, जाऊ दे, जाऊ दे ना. हे बघ, काहीच नाही करते मला.
अरे पण दुपारी झोपायचं असतं अक्षू. तू नाही झोपत म्हणजे सगळे नाही झोपत का?
मी नाही झोपते
तू नाही झोपत तर रेवा झोपते बाळा.
नाही.
संध्याकाळी जाऊ.
मम्मी
हम्म जरा वेळाने घेऊन जाईल मी तुला.
नाही, आता रात्री घेऊन जाय.
आत्ता नाही. हो, रात्री जातो ना आपण गार्डनला.
रात्री गार्डनला नाही लय बाते गाडी.
हो अच्छा ठीक आहे, रेवाच्या घरी जाऊया.
काय बनवतेय?
अरे बघ ना, ते किन्नू खराब झालेलं, मग आपण ते झाडाला टाकलं, त्याचा रस पण हम्म त्याचं एक खत तयार होईल छान आणि आपलं झाड छान हे होईल, मोठं होईल, त्याला फुलं पण छान येतील ना. आवडेल ना तुला देवाला व्हायला फुलं?
ते काय पिंकी प्रॉमिस.
काय पिंकी प्रॉमिस? तुला हो बोललो ना मी.
नाही, आता घेऊन चल.
आत्ता दुपारच्या वेळेस नाही कोणी अक्षू, तिथे सगळे झोपलेले असता बाळा. तिची आजी रेवा पण झोपते ना, स्कूलमध्ये लवकर जायचं असतं तर.
मम्मी.
हम्म
प्लीज.
हे बघ याच
प्लीज.
हम्म याच्यात माती टाकावं लागेल बघ, माती कमी झाली.
दोन्ही अंकल पण नाही घेऊन गेली होती.
अरे अजून संध्याकाळ नाही झाली बाळा गार्डनला घेऊन जायला.
उद्या तो रात्री गार्डनमध्ये नाही घेऊन गेली पण.
नेणार मी तुला.
नाही मग.
हा.
नाही.
चार वर्षापूर्वी मी हा लेदरचा सोफा घेतला होता. सोफा एकदम कम्फर्टेबल आहे बसायला, परंतु लेदर असल्यामुळे कालांतराने त्याला स्क्रॅच जाऊ लागले. ज्या ठिकाणी आपण सारखं बसणं झालं त्या ठिकाणी हळूहळू एक स्क्रॅच पडत गेला की एवढे स्क्रॅच पडत गेले की आतमधलं त्यातला तो फर्म असतो तो फर्म दिसायला सुरुवात झाली आणि कोणी पाहुणे वगैरे आले की त्याच्या बसायला किंवा ते चांगलं दिसत नव्हतं. आणि याच्यावरती आपण एखादा क सोफ्याचं कवरही याच्यावरती टाकू शकत नाही, कारण ते सोफ्याचं कवरही त्यावरून चटकतं. जसं कापडाच्या सोफ्यावरती, कापड असलेल्या सोफ्यावरती एकदम टाईट बसतं, तसं लेदरच्या सोफ्यावरती ते बसत नाही. तर त्या लोकांना, सोफ्यावाल्यांना बोलवून तो सोफा रिपेअर करायचा ठरला होता. तर त्यांनी ते वरचा जो पार्ट असतो सोफ्याचा, तर त्यांनी तो वरचा पार्ट काढून नेलेला आणि मागची जी साईड होती तर म्हटलं वेळ जर भेटलेलाच आहे आपल्याला, ते आणेपर्यंत, रिपेअर करून आणेपर्यंत आपण सोफ्याला साफ करून घेऊया. कारण काय होतं, लेदरचा सोफा खूप खराब होतो. ज्या ठिकाणी आपण बसतो तेवढी जागा स्वच्छ राहते, पण ज्या ठिकाणी आपण बसत नाही ना आणि त्या कपडा नसतो झाकलेला, त्याच्यामुळे धूळ एवढी येते की ती धूळ लगेच त्याच्यावरती जाऊन बसते. तर घरच्या घरी एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीत मी सोफा साफ केलेला आहे आणि स्वच्छ झालेला आहे एकदम.
सोफा काही नाही, फक्त मी पाणी घेतलेलं आणि आपला जो काय डेली कपड्याचा साबण असतो तो साबण घेतलेला. एकदा मी ओल्या कपड्याने ते पुसून घेतलं, म्हणजे लेदर ते ओलं होऊन आणि ओलं झाल्याच्या नंतर जो काही मळ असतो तो भिजल्यासारखा होऊन जातो. आणि मग वरून साबण जे काही साबण यासाठी लावला की तेलकटपणा काय असेल, कारण मुलं काय करतात सोफ्याला एकदम डोकं टेकून लाव बसतात किंवा तेलाचे हात डोक्याला तेल लावलेलं असतं ते डायरेक्ट त्या सोफ्याला चिटकून बसतं, तर मग त्याचं ते थर तयार होते आणि तो तेला तेला तेल आणि ते धूळ जमा होऊन एकदम चिकट थर तयार होतो. तर मग तो त्यासाठी मी हे साबण लावलं होतं. आणि ब्रशने घासायचीही गरज नाही, जर तुमच्याकडे साधी आपली प्लास्टिकची कॅरी बॅग असेल तर त्यानेही चोळू शकता. मी तर डायरेक्ट साबण घेतला आणि हाताने चोळलं, फक्त थोडंसं प्रेस केलं, एकदम इझिली तेलकट सगळे डाग निघून जातात. बघा, एका साईडला साबण लावलेला आणि एका साईडला फक्त मी कपड्याने ते एका साईडला पुसलं होतं, तर इझिली निघून जातं. पण साबण लावणार लावला तर तेलकट जो काय असेल तर थोडाफार किंवा काही धूळ चिटकून बसत असेल ती निघत नसेल तर इझिली ती त्या कपड्याने पुसून घेतल्याच्या नंतर इझिली निघून जाईल. त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्या, म्हणजे डाग दिसणार नाही आणि स्वच्छ होईल. घरातील फ्रीजचं उन्हाळा चालू झाला आणि फ्रीजचं म्हणजे माठाचं काल उद्घाटन झालं. भरता पाणी भरता भरता तो हातातूनच सटकला, सगळ्या घरात पाणीच पाणी झालं.